चांदवड शहरातील विश्रामगृहासमोर कांद्याच्या ज्वलंत प्रश्नावर अर्थात आयात निर्याती संदर्भात शासनाने योग्य निर्णय घेऊन लक्ष घालावे यासाठी चांदवड तालुक्याचे भूमिपुत्र डॉक्टर श्याम पगार यांनी अन्नत्याग आंदोलन 1 जुलै कृषी दिनाचे औचित्य साधून अन्नत्याग आंदोलन सुरू केले. आंदोलनात कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा प्रचंड मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत असून सरकारने कांदा निर्यात करण्याची मागणी डॉक्टर श्याम पगार यांनी आंदोलनावेळी केली आहे.
त्याची दखल घेतली नाही तर शासनाने याची योग्य दखल घ्यावी. आमचा या गोष्टीचा जो आमचा आंदोलनाचा जो पर्पज आहे तो कुठलाही प्रपोगंडा करण्याचा नाही आहे, तर शासनाला याच्याविषयी सेन्सिटाईज करणं हा आमचा एकमेव उद्देश आहे. शासनाने याच्याविषयी लवकरात लवकर सेन्सिटाईज व्हावं आणि योग्य तो शेतकऱ्यांच्या हिताने मार्ग काढावा. तो मार्ग केवळ शासनासाठीच, शेतकऱ्यांसाठीच नाही, तर शासनाला सुद्धा शासनाने आपल्यासाठी काहीतरी चांगलं काम केलं म्हणून लोक सुद्धा त्यांच्या काही चांगल्या अपेक्षाने आम्ही बघतो आहोत. तर आमचा हा हेतू आहे कोणी याच्यामध्ये राजकारण करू नये. आमच्या मागण्या आम्ही शासनापुढे मांडत आहोत आणि त्या मागण्यांचा यथोचित त्यांनी समजून आम्हाला असं वाटतं की योग्य न्याय द्यावा असं आम्हाला वाटतं. आणि असं जर असेल तर आम्ही त्या शासनाबरोबर पण उभे राहू.
आज तुमचा उपोषणाचा चौथा दिवस.
बरोबर.
तुम्हाला प्रशासनाने काही तुमच्याकडे कोणी आलं होतं का?
नाही, नक्कीच प्रशासनाची तहसीलदार साहेब आले होते, PI साहेब आले होते. त्यांनी आम्हाला ती मागे घेण्याची पण मागणी केलेली आहे. पण आमचं असं म्हणणं आहे की आम्हाला अजून असं वाटतं की अजूनही शासन तेवढं सेन्सिटाईज नाही झालेलं आहे. तर त्यांना सेन्सिटाईज करण्यासाठी, त्यांना ती गोष्ट त्याच्याविषयी आमच्या प्रश्नांविषयी सहानुभूती कुठेतरी निर्माण व्हावी शासनाला, हा आमचा प्रामाणिक प्रयत्न आहे. आम्हाला माहिती आहे यामध्ये केंद्र शासन आहे, बाकी राज्य शासन आहे, हे सर्व आहे, हे आम्हाला याची कल्पना आहे, नाही असं नाही. पण आमच्या विषयाचं कुठेतरी आमच्या प्रश्नांना वाचा फुटली जावी यासाठी हा प्रयत्न.
सगळेच म्हणते आम्ही आहे, पण खऱ्या अर्थानं काहीतरी डॉक्टरांसारखे माणसं आज या ठिकाणी उपोषण करून मागणी करताय. खरं डॉक्टरांचं उपोषण अगदी योग्य आहे. त्या शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे. आज सर्वच थरातल्या लोकांना न्याय मिळतो, तर शेतकऱ्यांना न्याय द्यायचं काम कोणी करत नाही. खऱ्या अर्थानं तो शासनाने द्यावा, हीच माझी डॉक्टरांच्या आणि शेतकरी बांधवाच्या वतीनं मी विनंती करतो आणि डॉक्टरांच्या उपक्रमाला माझ्या शुभेच्छा देतो.
किडनी विकार तज्ज्ञ आहेत आणि त्यांनी जे अभ्यासलं आणि त्यांनी हे सुरू केलेलं आहे, याला आमच्या सगळ्यांच्या वतीने पूर्ण पाठिंबा आहे आणि यात काहीतरी शासनाने दखल घेऊन बदल करावा ही शासनालाही कळकळीची विनंती आहे. धन्यवाद.
सदर आंदोलनास पाठिंबा म्हणून चांदवड तालुक्यातील शेतकरी वर्ग तसेच अनेक राजकीय पक्षाचे कार्यकर्ते उपोषणस्थळी येऊन डॉक्टर श्याम पगार यांना पाठिंबा व्यक्त करत आहे. NCN news साठी प्रतिनिधी सुनील अण्णा सोनवणे, चांदवड.